रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर इथं बघा एकदम हाँटेल स्टाईल एकदम कुरकुरीत असे आपल्यावाले कांदा भजी एकदम तयार आहे, एकदम रेडी आहे. तर बघा किती छान दिसतंय ते कांदे भजी आणि खायला एकदम मस्त आणि तेलकट सुद्धा नाही, अजिबात तेलकट नाही. बघा हाताला तेल लागत नाही, काही नाही, एकच नंबर अशी भजी झालेली आहे. तर बघा किती छान अशी आपल्यावाली भजी झाली. त्याच्यासोबत मिरची, मिरची सोबत भजी खाण्याची काहीतरी मजाच वेगळी असते. तर आज आपण बनवतोय कांदा भजी एकदम हाँटेल स्टाईल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, वेळ वाया न घालवता. पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघता ते पण कळवा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला बनवायचे एकदम हाँटेल स्टाईल कांदा भजी. तर कांदा भजी हाँटेल स्टाईल कसे बनवायचे ते आज आपण बघतोय. तर इथं आपल्याला कांदे कट करून घ्यायचे, चार कांदे घेतलेले आहेत मी. तुम्हाला जर जास्त बनवायचे असतील भजी तर तुम्ही जास्त कांदे चिरायला घ्यायचे. तर इथे मी चार कांदे दोन माणसांसाठी घेतलेले आहेत. इथे आपण कांदा कट करून घेतलाय, तो एकदम असा बारीक असा हाताने चोळून घ्यायचा, म्हणजे मग त्याच्यावर पूर्ण कांदा असा मोकळा मोकळा झाला पाहिजे. म्हणजे मग आपल्याला मोकळा मोकळा झालेला कांदा नीट व्यवस्थित त्याच्यामध्ये भज्यामध्ये लागतो. तर असं सगळं जर राहिला कांदा तर ते आपल्याला काय अशी पीठ पातळ करून भजी बनवायची नाही, त्याच्यामुळे कांदा मोकळाच व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी कांदा पूर्ण मोकळा करून घ्यायचा. आता या कढईमध्ये घालून घ्यायचा कांदा. एक छोटंसं भांडं घ्यायचं, काहीतरी वाटी फिटी किंवा असं तुमच्याकडे जे छोटं भांडं असेल ते घ्यायचं. आता याच्यावर थोडंसं आपण मीठ घालून घेणार आहोत चवीनुसार. इथं आपण कांद्यावर मीठ घालून घेतलं. आता इथं एक चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा हातावर चुरगळायचा छान असा आणि सगळीकडे असं पसरून टाकून द्यायचा. मिठाने काय होतं, लगेच पाणी सुटायला सुरुवात होते. तर त्याच्या आधी सगळ्यात आधी आपल्याला पहिल्यांदा मीठ घालून घ्यायचे, नंतर ओवा एक चमचा जिरे घेतलेले ते जिरे घालून घ्यायचे सगळीकडे नीट व्यवस्थित. आता याच्यावर आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं. आता इथं आपल्याला लागत लागत असं बेसन पीठ घालून घ्यायचं. मी एक चमचा घातलेला आहे, हे दुसरा चमचा, तीन चमचे आणि चार चमचे बेसन घालून घेतलं. आता हे बेसन असं आपल्याला कालून घ्यायचं थोडंफार, म्हणजे याला ऑटोमॅटिक पाणी सुटलं जाईल. आता हे चार पण चमचे आपण बेसन घातलेले ते पूर्णपणे खाली जाणार आहे आणि वरतून पुन्हा दुसरे आपल्याला चार चमचे पीठ घालून घ्यायचे. याच्यात आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाहीये. हे पीठ आपल्याला अर्धा तास असंच भिजून द्यायचे.
तर हे झाले चार चमचे पीठ. आता हे आपण अर्धा तास असंच झाकून ठेवून देणार आहोत. आता हे पीठ मी तुम्हाला अर्ध्या तासाने दाखवते कसं भिजलेले. आता आपण अर्धा तास झाकून ठेवून देऊया. इथं आपल्या अर्ध्या तासानंतर पीठ बघा कसं झालेलं आहे. तर खालचं पीठ भिजून गेलेलं आहे आणि वरचं तसंच आहे. आता आपल्याला याच्यातच कालून घ्यायचंय, जास्त पाणी वगैरे काही घालायचं नाही. पीठ याच्यातच आपल्याला ह्याच पाण्यामध्ये कालून घ्यायचं, दुसरं पाणी वापरायचं नाही. कांद्याला पाणी सुटलेलं आहे छान असं. तर बघा पाण्याची गरज नाही अजिबात, काहीच नाही. असंच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि याच्यावालीच भजी टाकायचे, खूप छान होतात. जसे आपण हॉटेलला भजी खातो ना तसंच होतं. बिना पाण्याचे जर भजी केले ना खूप गोड असे छान होतात. याच्यात आपण थोडासा सोडा घालून घेऊया, खाता सोडा. इथं उगीच थोडासा एक चिमूट मी सोडा घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा. आता नीट व्यवस्थित कालून घ्यायचं आपल्याला पीठ. हे पीठ लावताना ना कांदे चिरून घेतले आणि भिजत घातलं ना पिठामध्ये मीठ वगैरे घालून तर खूप छान भिजलं जातं. फक्त आपल्याला आहे ना वेळ बघ पाहिजे, वेळ जर नसेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचा शिपका देऊन सुद्धा भजे छान होतात. तसं काही नाही का आपल्याला हे अर्धा तास ठेवायचंच आहे असं काहीच नाही. आता हे माझं काम आवरूसपर्यंत सगळं पाण्याची काही गरज पडली नाही. इथं एक थेंब सुद्धा मी पाणी घातलेलं नाहीये. आता याच्यावाले असेच आपल्याला भजे बनवून घ्यायचे आहेत. फक्त पीठ नीट व्यवस्थित आता सगळीकडे सोडा मीठ वगैरे सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे म्हणून एकत्र करून घ्यायची आहे इथं. तर बघा आता इथं आपल्याला पीठ लावून झालेलं आहे छान असं. आता आपण लगेच कढई ठेवून देऊया तळायला. हे हाताचं पीठ एखाद्या उलाटण्याच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं आणि नीट व्यवस्थित आता पीठ लावून झालेलं आहे, पाण्याची गरज नाही आपल्याला, काही नाही. आता आपण कढई गरम करायला ठेवून देऊ, तेल गरम करून घेऊ आणि भजी तयार करून घेऊ. इथे आपण कढई ठेवून घेतली, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण छान असं गरम होत आलेलं आहे, गरम झालंय. आता आपण थोडंसं त्याच्यामध्ये एक भजं घालून बघू तेल गरम झालंय की काय. तर इथं छोटे छोटे असे भजे घ्यायचे आहेत, घालून घ्यायचे. आपण त्याच्यात पाणी वापरलेलं नाही ना थोडंसं, त्याच्यामुळे त्याच्यात चिकटपणा असतो, तो तसाच राहून द्यायचा त्याच्यामध्ये. त्याला खूप गोडवा असतो, भजी खूप छान लागतात. अशी भजी नक्की करून बघा. याला नाही मीठ मिरची, फक्त मीठ आहे, मिरची वगैरे काही नाही, फक्त मिठातले भजे आहेत आणि खूप छान आणि चविष्ट लागतात हे भजे.
जास्त गोल गोळा सुद्धा करायचा नाही, हाय तसेच टाकून द्यायचे, म्हणजे खूप छान कडक असे मस्त होतात भजे. आता एवढे भरपूर झाले, बाकीचे नंतर घालून घेऊया. छान असे मस्त झालेले. आता उलटे पालटे करून घेऊया आपण. एक बाजू झालेली आहे. आपण ज्यावेळेस भजे टाकतो त्यावेळेस गॅस फुल करायचा, तेल कडक तापून घ्यायचा आणि तापल्यानंतर गॅस आपल्याला कमी ठेवायचा. आता मी कमी गॅसवर हे छान असे कडक करून घ्यायचे एकदम मस्त असे, तेव्हा खायला खूप छान लागतात. इथं भजे खूप छान असे लाल झालेले आहेत आपल्यावाले. आता काढून घेऊया. खूप छान असे आता कुरकुरीत लागतील मस्तपैकी असे सगळे भजे असे मस्तपैकी कडक करून घ्यायचे एकदम. गॅस कमी ठेवायचा आणि चांगले मस्तपैकी तळून घ्यायचे. सगळे भजे आता आपण असेच करून घेऊया. इथं आपल्याला पूर्णपणे भजी तळून झालेले आहेत. आता आपण काढून घ्यायचे, गॅस बंद करायचा आणि काढून घेऊया. तर भज्यांचा कलर बघा किती छान झालेला आहे. याला नाही टाकायची लाल. इथं पूर्णपणे आपल्याला भजी तळून झालेली आहेत. बघा किती छान असा कलर आलेला आहे, एकच नंबर भजी झालेले आहेत. याच्यात आपल्याला नाही टाकायची हळद, नाही टाकायची लाल मिरची पावडर, फक्त टाकायची आपल्याला मीठ, ओवा, थोडंसं सोडा, जिरे आणि याच्यात तुम्ही थोडं तेलाचं मोहन जरी टाकलं ना तरी चालतं, कारण की तेलाच्या मोहननी पण खूप छान भजी होतात. तर भजी बघा किती छान झालेली आहे. तुम्हाला जर आजची माझ्यावाली भजीची रेसिपी आवडली तर नक्की मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.